चला पुढे या, हे किती रे? बोला 14 बोला. बोला 40 रुपये. तर एवढं आलं काय झालं? बोला 40 रुपये. बोला 40 रुपये. 45, 50, 60 रुपये, 70, 80, 90, 100, 100 रुपये, 100 रुपये नऊ किलो का रे? बोला 100 रुपये. बोला 100, 110, 120, 30, 35, 40, 51, 151. साईल का रे साईल? चला 10, 20, 30. मला द्राक्षे 30 रुपये, 35, 40, 50, 50 फिरोज. मला 130 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 151, 151, 52, 55. बोला.
काय बाजार होता?
बघा 70-80 जाऊन येतो अगं.
बोला 50, 60, 70, 80, 100, 100 रुपये, 101, 105, 111, 112, 112, 15, 115, 115 रुपये, 20 रुपये, 120, 120, 102. मला 105, 110, 120. मला 120 किरण, 120 रुपये. हलके. मला 120, 25, 30, 31, 35, 140, 140 रुपये. बोलायचं का? 140, 140 मध्ये बोला. मला 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 100 रुपये, 110 रुपये, 120, 120, 120 रुपये मत कर. 100, 100 रुपये, 101, 110, 120, 120 रुपये, 120, 25, 30, 130, 31. साईल का रे साईल? मला 160 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 180 रुपये.
चला, 100 रुपये, 100, 151, 55, 60 रुपये, 61, 65, 66, 70, 81, 201 रुपया, 201, 201 रुपया.
200 म्हणजे पाच कोटी पाहिजे.
201 रुपया. एम का आणि किरणला कर.
पाच कर रे पाकळे.
गरमीमुळे जरा हे झालं. बोला, 175 रुपये, 175, 175, 175 मात्र. तरी बोल, काय झालं माल पाच व्हायला? बोला, 101, 151, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 170, 170, 71, 175 म्हणजे 10 करीन तुला. मला 120, 30, 35, 40, 51, 152, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 170 रुपये, 175 रुपये, 175, नको, 175 रुपये, 100 रुपये, 110, 120, 25, 30, 35, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 170, 170, 170, 72, 75, 175, 10 करेला. चला, 16 वाला बोला, 100 रुपये, 101, 105, 110 रुपये, 111, 12, 15, 20, 25, 30, 130, 31, 32, 135, 140, 140 मान रे. 6 किरण कर. 60, 70, 75, 80, 81, 82, 85, 86, 186, 186 रुपये, 186 रुपये. किती म्हणले? 186 रुपये, 186, 87, 88, 90, 190. दत्ताला पाच आणि याला पाच रे. राहिले किती? चला, 40 रुपये. चला, 50, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75, 80, 90, 100, 100 रुपये, 100 रुपये विकास कर याला.
किरण बरं, चला चला 100 रुपये 100. चला 100, 110, 120, 21, 22, 25, 30, 35, 40, 51, 52, 55, 60 रुपये, 160 रुपये. दिगंबर का 160.
ही जी चमकत ही काय असते?
कोणतं?
चला 100 रुपये 100.
ही असं चमकत आहे. ती त्याच्यावर मावा व्हायला लागलाय आता.
नाही नाही, चिक्कर मारतो ना स्टिकर, त्याच्यामुळे ते तसं दिसतं.
हा. हा.
चला 121,
नाही ते हाताला लागत आहे हो.
कॅल्शियम बोरॉन नाही, ते कॅल्शियम
25, 30, 35,
हाताला लागत आहे का?
बोरॉन मारलेलं आहे ना कांदा डावळा येण्यासाठी, ते कसं चिकटपणा असं थोडंसं म्हणजे कांदा ढवळा दिसतो.
40, 51, 55, 60 रुपये, 61, 62, 70, 75, 80, 81, 82, 85, 185, 86, 90, 91, 191.
त्याला अंदाज यायला पाहिजे ना हो. काय नाही काय कॅल्शियम बोरॉन
शिवाकर 191. चला 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. चला 50 रुपये, 60 रुपये.
हॅलो. हां.
चला 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये.
बरं बरं, थांबा तिथं आलो ना मी, 10-5 मिनटं थांबा.
चला 70 रुपये. चला 70 रुपये, 70, अच्छा नंतर 70 रुपये. चला 100 रुपये 100, 120, 30, 35, 40, 51, 52, 55. चला 155. ते कापून दिले. चला 155. चला 155 रुपये, 160 रुपये, 160 रुपये. हे किती आहे? मला 2700, 100 रुपये, 120, 25, 30, 35, 40, 41, 51, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 171, 72, 75, 80, 180, 70 किरणला 180. सायकल शिला का नाही?
ते तापले मोकर हे येड्यासारखं त्याचा घेतला नावाच्या माता थांबले देव. नाही नाही, तापले 2 दिवसामध्ये चालू मध्ये. हा, तापले मी.
कुठं ते बाबा त्याला काय
कुठे मग? हो, त्याला गप ठेवलाय. हा.
बोला 30, 40, 50, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75, 80, 90, 100, 101, 101,
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, काही अडचण येणार नाही. हो, काही नाही. नाही येणार अडचण काही. तो कोंब आहे ना, कोंबच महत्त्वाचा आहे, कडेचे पानं महत्त्वाचे नसतात.
101 रुपया.
हो, काय नाही होणार, बिंदास बिंदास राहा.
7 विकास, 7 10 तुला तर 10 विकास करू.
ग्रोथला एक 8.
शेतकरी.
बोला 46. बोला 101 रुपये, 101, 111 रुपये, 115 रुपये, 120, 21, 22, 25, 30, 31. बोला 131, 35, 40. बारीक नाही काढतात, काळे येईन जातं. हे काय असं झालं, काय करायचं? बोला 140, 41, 45, 50, 51. बोला 151, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75, 80, 180 रुपये, 180 मग.
अरे थांब ना जरा, व्हिडिओ चालू आहे, 5 मिनटं थांब.
बोला 51 रुपये.
हा.
81, 91, 91, 100.
आलो, थांब, एक 5 मिनिटं, व्हिडिओ चालू आहे.
120, 25, 30, 35, 40, 41, 41, 51, 151, 151. अरे अमर. किती अरे? मला 151, 60, 70, 80, 90, 91, 200, 1, 201, 201 रुपये.
नाही, पहिलं नाही घेतलं.
शिवा कर रे.